आपण विचारायचे ते सामनाचे संपादक आणि राज्य शुभेच्छे माझे सहकारी संजय राऊत ही विशाल सभा ज्यांनी या ठिकाणी आयोजित केले हे आपल्या सगळ्यांचे મદાર સંગ્રામ સંસ્થે લોકસભે સાથી સગ્યા છે ઉમેદવાર સંસો વ્યાસપીઠે શિવસેના કૉંગ્રેસ પક્ષ રાષ્ટ્રવાદી いや、作戦せえ、私がし、あにゃ、あざるせえ、作戦せえねえ。うわ、ね、知りたせえねえ。うわ、めでやにゃ、まかせまぜ作戦ばんでもりねえ。にょいぬか、大事にし、まぜあんだらだうぜさ、 चौदा पंधरा तारखेच्या आसपास निवडणूक आयोग देशाच्या निवडणुकीचा कार्यक्रम असेल निवडणूक येईल तेव्हा येईल पण या देशाचं भविष्य आणि भवितव्य हे मजबूत करण्याच्यासाठी आता धामायला वेळ नाही आणि या हेतूनच संग्राम संस्थेंनी सांगितलं की आपण वर्षपासून सुरू केला आणि मला आनंद आहे की आज आपण या ठिकाणी हजारोच्या संख्येने उपस्थित आहात ही नियोजन तुम्हा सगळ्यांच्या दृष्टीनं Ete çencen 100 kişi ölecek. Saçın çencen ceset. Anne karnında ceset ne çiçek izi? Javanlar neziy öte, Javadı şanslı öte, India Gandhi öte, Vajiraj Sahi öte, Nelson öte, Asad Bey अनेकांची नावं घेता येतील मनमोहन सिंग यांच्यासारख्या अनेक प्रधानमंत्र्यांची पण या सगळ्या आतामध्ये देशाच्या भविष्याव्याची चिंता ही नागरिकांच्या मनामध्ये कधी झाली नाही पण गेले दहा वर्ष या देशाची सत्ता ज्यांच्या हातामध्ये आणि ज्या पद्धतीची पावलं

दहा वर्ष माझ्या तर देशाच्या शेतीचं काम होत मला आठवतंय शपथ घेतली राष्ट्रभक्ती भावना देशाच्या शेतीमंत्र्याची शपथ घेऊन घरी आलो पहिली फाईल माझ्या फुल आली काय त्या फायदेत होतं देशामध्ये दे। एक महिना फुले एवढा गहू आणि तांदूळ आहे लोकांच्यासमोर भूक्याचा प्रश्न होईल आणि त्यासाठी परदेशातलं धान्य असावं मी फार अस्वस्थ शेती या देशातल्या बहुसंख्य लोकांचा व्यवसाय आहे आमचा बळीराजा उन्हाचा विचार न करता गाव राहतोय फवतोय देशाचा भूकेचा प्रश्न सोडवतोय आज या देशामध्ये धान्य कमी वाढले आणि ठरवलं की परदेशातलं धान्य आणणं हे बंद केलं पाहिजे अनेक निकाल घेतले आणि या देशाचं चित्र बदल एक दिवशी माझ्या पुढे माहिती आली यवस्मान जिल्ह्यातल्या एका शेतकऱ्यांनी आस्वहत्या केली शेतकरी अस्वस्थ करतोय या देशाचा राजा लोकांचा भूक वागवण्याचं काम करावा तो अस्वस्थ रस्त्यावर जातोय पण मनसे प्रधानमंत्री होते मी प्रधानमंत्र्यांना सांगितलं की त्याने आत्महत्या का केली हे मन जाऊन समजून घेतलं पाहिजे दुरुस्ती करायची असेल तिथं दुरुस्ती केली आम्ही गेलो एवढं ज्यांनी आत्महत्या केली त्याच्या घरच्यांना वेचो माऊली रडत होती तिथं डोळ्याचं पाणी थांबत जातो विचारलं काय झालं का आत्महत्या केली तुझ्या मालकाने तिने सांगितलं मुलींचं लग्न ठरलं आणि लग्नाची तयारी करत असताना सावकाराकडनं कर्ज काढलं होतं देणं देता आलं नाही सावकारांनी एक दिवशी घरामध्ये येऊन भांडी कुंडी रस्त्यावर टाकली अमृतचा फंठ नावा झाला मुलीचं लग्न ठरलेलं मुलं आणि ते माझ्या मालकाला सहन झालं नाही म्हणून त्यांनी आत्महत्या केली याचा अर्थ एकच आहे कर्जवादा घे फाला हेच आत्महत्येचं कारण शेतकऱ्याच्या डोक्यावरचं हे कर्जाचं उदक हे कायद्याशिवाय गट्यंतर नाही दिल्लीमध्ये गेलो आणि मी आणि सिंग आणि अर्थमनशील आम्ही सगळ्यांनी बसून निकाल घेतला या देशातल्या बहिरराजाला जगणं मुस्कळ झालं असेल कर्ज भांडण्याच्यामुळं तर त्याच्या धोक्यावरचं कर्ज माफ करायचं एका एकाहत्तर हजार कोटीचं कर्ज आम्ही माफ करून टाकतो आज ठिकाणीच आहे आज अस्वस्था होत आहेत आज ठिकठिकाणी भांडे कुंडे काढली जात आहेत बँकेची जपसी येते आणि हे सगळं होत असताना आजचे राज्यमंत्री मोदी साहेब या कामाकडे अत्यंत सुद्धा बघायला तयार नाही सत्ता हातायची ही लोकांच्यासाठी वापरायची असते आज त्या सत्तेचा वापर ते लोकांच्यासाठी करत ते करतात ज्याचा उल्लेख त्या ठिकाणी आधी केला की काही लाख कोटी उद्योग खर्तींची माफ केले त्यांच्यासाठी सत्तेचा वापर आणि हे योग्य नाही आहे आज तुम्ही प्रधानमंत्री झाला तर त्यांनी हिंदुस्तानचा विचार हा केला पाहिजे तो सबध देशाचा प्रधानमंत्री असतो तो एका राज्याचा असतो तुम्ही गेल्या वर्षातल्या दोन वर्षातल्या ती तीन वर्षाचे किंवा दहा वर्षाचे सगळे महत्वाचे निकालवर प्रधानमंत्री यांचं सगळं लक्ष एका राज्यावर आहे आणि ते राज्य म्हणजे गुजरात गुजरातबद्दल आम्हाला आस्था आहे पण त्याच्याबद्दल आस्था ठेवत असणार बाकीची राज्य संकटात टाकायची लोके कंडाळ करायची दरिद्री ठेवायची आणि तिथली साधन संपत्ती

हे काम तुम्हाला आणि मला करायचं आहे त्यासाठी ही निवडणूक होत आज आपण बघतो सांगितलं त्यांनी त्याचा उल्लेख याची कविता आधीच्या वाक्याने केला की गॅरंटी मोदींची गॅरंटी कशी गॅरंटी त्यांनी सांगितलं होतं की परदेशात काळा फैसा आहे तो काळा फैसा मी आणेन आणि शेतकऱ्याच्या खिशात एक दामरा परदेशातला अनुभव नाही पाच पन्नास देशामध्ये चक्रा टाकल्या त्या देशामध्ये आपण त्याचे महत्त्वाचे घटक आहोत हा सांगण्याचा प्रयत्न केला पण शेतकऱ्याच्या खिशामध्ये तो काळा पैसा आणून त्याला संपन्न करण्याचं जे काही धोरण त्यांनी सांगितलं होतं त्याची अंमलबजावणी त्यांनी त्या ठिकाणी केली नाही आणि त्याचा प्रभाव आज ते गॅरंटी किती चालू गेल्या दोन वर्षाच्या पुढे दिल्लीच्या श्रीनगर पंजाब हरियाणा उत्तर प्रदेश या भागातील शेतकरी हजारोच्या संख्येने आले एक वर्ष वर शेतकरी दिल्लीच्या रस्त्यावर बसले दिल्लीची थंडी असो दिल्लीचा उन्हाळा असो याचा विचार केला नाही शेतकऱ्यांचं दुखणं दूर करा एवढी एकच मागणी करत होते पण एक वर्ष हा कार्याची इमान राखणारा रस्त्यावर उगल्यावर असता पण त्याच्याकडं झुंकून बघायचं काम मोदी सरकारने केलं नाही त्यामुळे त्यांच्या गर्दंटीवर आज आम्हाला कुणाचा विश्वास नाही रोजगार बेकारी महागाई हा या देशाचा प्रश्न अत्यंत गंभीर होते याच्यासाठी काही करत हजार हजारोच्या संख्येनं तरुण आज वन वन आहेत नोकरीसाठी आजच्या स्टेजवर बसल्या बसल्या माझे असं स्वच्छ आलं ते अमुकून आला वेकारने नोकरी शिकायची व्यवस्था करा आज कुठेही गेलं तर ही तरुणांची शक्ती देशाच्या महिलाच्यासाठी वापरायची ऐवजी त्यांना बेकार ठेवणं आणि एक स्वतःचं घर सगळ्याचा ढकलणे हेच काम आजचे होती या देशामध्ये करत आहेत आणि एक दुसरी सांगता येते सत्ता ही लोकांच्यासाठी वापरायची असते पण ही सत्ता आता वापरसारखून आज ही सत्ता वापरली जाते ती प्रामुख्यानं लोकांना साथ देण्याची असते आता त्यांचं वाचण ऐकलं राऊसाहेब काय केलं त्यांनी त्यांनी तुमचा आवाज मांडला त्यांच्या वर्षान वर्षातून तु, तुमचं दुखणं मांडलं त्यांना अटक केली त्यांना महिन्यात महिने तुरुंगामध्ये टाकलं महाराष्ट्राचे गृहमंत्री अनिल देशमुख काय केलं त्यांनी एक कॉलेज टाळलं आणि त्या कॉलेजच्यासाठी देणगी घेतली कॉलेज त्यासाठी देणगी घेतली तर त्याचा खचरा भरला आणि त्यांना वर्ष वर्ष तुरुंगामध्ये टाकलं अशी कितीतरी उदाहरणं सांगायची सत्याचा गैरवापर हे कसं करावं याचे आदर्श आज या सरकारने दाखवलेले आहेत आणि त्यामुळं साधिकच आहे या सगळ्या गोष्टी ते आवज हा घास्त्र पाहिजे आणि तो आवाज घालायचा असेल तर बदल केल्याचं गतंत्र नाही आणि ती बदल करायची संधी उद्या केला तुम्हाला मतदानाला ज्या दिवशी जायचे असेल त्या दिवशी जावा आणि तुचा समोर तो वचन जावा आणि या ठिकाणी पहिले वचन करा आज तुम्हाला सगळ्यांच्यासमोर उमेदवार म्हणून सुफ्याची उमेदवारी या ठिकाणी देतो तेव्हा सगळ्यांनी त्यांना तीन जण निवडून दिलं पार्लमेंटमध्ये पहिले दोन किंवा तीन क्रमांकाचे जे खासदार आहेत काम करण्याच्यासाठी ज्यांचा लौकिक आहे त्याच्यामध्ये तुमच्या उमेदवाराचं नाव लौकिक आहे आज हजेरीच्यासाठी अठ्ठ्याण्णव टक्के उपस्थिती पार्लमेंटमध्ये ज्यांची आहे त्याच्यामध्ये तुमच्या उमेदवाराचं नाव घेतलं जातं आणि उत्तम पार्लमेंटचा फार, सा सभा म्हणून जो पुरस्कार मिळतो तो एकदा नाही सात वेळेला ज्यांना पुरस्कार मिळाला असा उमेदवार हा तुम्हाला सगळ्यांच्या समोर आहे आणि म्हणून त्यांना वादि मोठ्या वर्षाने आज निवडून द्यायचं हे काम करायचं आहे वर्षच्या दृष्टीनं एक गोष्ट मुद्दाम सांगायचे की संग्राम संस्थे आज यांच्या हातामध्ये तुम्ही मी त्याचं नेतृत्व दिलं या सगळ्या भागातल्या लोकांचं जे काही दुखणं असेल ते दूर करण्याच्या दृष्टीनं त्यांच्यावर ही जबाबदारी टाकली आज तुम्हा सगळ्यांच्या साथीनं या ठिकाणी मी सांगतो की सांगा म्हणून तुम्ही जे काही या तालुक्याच्यासाठी कराल जिल्ह्यासाठी कराल राज्यासाठी कराल तुमच्या पाठीशी चलच व्हाल कायम राहील आजपर्यंत आपण वेगवेगळ्या रस्त्याला असो अथवा नसो पण इथून खरं एकदा शरद पवारांचा पाठिंबा असल्याच्या नंतर विकासाच्या संदर्भात राजकारणात काय परिवर्तन होऊ शकतो हे दाखवल्याच्या मी राहणार नाही हा विश्वास तालुक्याच्या जनतेला करतो आणि त्याच्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला एक प्रकारची काम करण्याची संधी आपण देऊ हीच खात्री या ठिकाणी वाळवतो